संसार हा चंचल आहे, त्यात खरं सुख नाहीच मुळी. अशा नाशवंत संसारातून मानवाला जागं करण्याचं महत्कार्य संत ज्ञानेश्वर माऊलींनी केलं. या मार्गावरून जात अनेक संतांनी परब्रह्माची प्राप्ती करून घेतली. हा मार्ग म्हणजे वारकरी संप्रदाय. आजही या मार्गावरून लाखो भक्त चालत आहेत. अशा वैष्णव भक्तांचा मेळा आज वाळवंटी तुडुंब भरलाय. आज आषाढी एकादशी निमित्त अवघी पंढरी विठ्ठलाच्या गजरानं दुमदुमले आहे. वारकऱ्यांचा हा मार्ग तसा फारच खडतर आहे. तो सुलभ करण्याचा निर्णय आता महाराष्ट्र सरकारनं घेतला आहे. यापुढे दर महिन्याला वारी करणाऱ्यांना पेन्शन देण्याची योजना महाराष्ट्र सरकारनं जाहीर केली. मुख्यमंत्री वारकरी महामंडळाद्वारे या वारकऱ्यांची नोंद होईल आणि त्यांना उतार वयात पेन्शन दिलं जाईल. महाराष्ट्र मंत्रिमंडळाच्या अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री वारकरी महामंडळाचे मुख्यालय पंढरपूर इथे असणार आहे. या महामंडळावर कार्यरत किंवा सेवानिवृत्त भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्याची व्यवस्थापकीय संचालकपदी नियुक्ती करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री वारकरी महामंडळासाठी पन्नास कोटींची तरतूद शासनाकडून करण्यात आली आहे. इतकंच नव्हे, तुम्ही जर वारकरी भजनी मंडळात असाल तर तुम्हाला भजन आणि कीर्तनाचं साहित्य घेण्याकरता अनुदान दिलं जाणार आहे. थोडक्यात महाराष्ट्र सरकारनं विठ्ठल भक्तांचा मार्ग आणखीन सुकर केला आहे. हा निर्णय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसंच असेच वैशिष्ट्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.